सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरासह जिल्ह्यात बुधवारी सायंकाळनंतर अचानकपणे गारवा वाढलेला होता. वातावरणात शीतलहरींचा वेग वाढल्यानं रात्रभर तसेच गुरुवारी पहाटेही थंडीचा कडाका अनुभवायला आला. शहरात दहा अंश सेल्सिअस तर निफाडमध्ये चार पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलेलं आहे. एका दिवसात दोन्हीकडे सहा ते सात अंशाची तापमानात घट झाली. वाढत्या उकाड्यानं हैराण झालेले नाशिककर रात्रीच्या सुमारास अचानक गारठले. हवामानात अचानकपणे होणारा बदल नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम करणारा ठरत आहे. नाशिक शहराचे वातावरण मागील पंधरवाड्यापासून हॉट झालेले असताना बुधवारी सायंकाळपासून वातावरणात थंडीची तीव्रता वाढली. थंडी परतू लागली असताना पुन्हा अचानकपणे जाता जाता थंडीनं जोरदार झटका नाशिककरांना दिला. पहाटे नागरिकांना फेरफटका लगावण्यासाठी बाहेर पडताना अक्षरशः उबदार कपड्यांचा आधार घ्यावा लागल्याचं चित्र दिसून आलं. नाशिककरांना हुडहुडी भरली होती. निफाड तालुक्यात गोदाकाठी शेतकऱ्यांनी शेकोट्या पेटवून थंडीपासून आपला बचाव केला. अचानकपणे थंडी वाढल्यानं नागरिक गारठून गेले होते. नाशिक शहरात दोन दिवसांपूर्वी कमाल तापमान हे छत्तीस अंशांपर्यंत पोहोचलेले होते, तर किमान तापमान सतरा अंशांपर्यंत गेलेले होते. बुधवारी दिवसभर नागरिकांना उन्हाच्या झळांची तीव्रता अनुभवायला आली. कमाल तापमानात दोन अंशांना घसरण होऊन तेहतीस अंशांपर्यंत पारा खाली आला. मात्र किमान तापमानाचा पारा वेगानं खाली घसरला. यामुळे सायंकाळी हवेत गारठा हा निर्माण झालेला होता. Bureau report, Nashik news, Nashik.